नमस्कार मित्रांनो, Soulfullife या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपला आजचा विषय नव्याण्णव टक्के लोक चुकीचं जगतात, श्रीकृष्णांनी सांगितलेलं एक वाक्य. मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे ते ऐकून काही लोक दुखावले पण जातील. काही लोक म्हणतील हे फार कडू आहे, पण सत्य कधीच गोड नसतं. आजचा हा व्हिडिओ मनोरंजनासाठी नाही, आजचा हा व्हिडिओ जागं करण्यासाठी आहे. जर तुम्ही तयार असाल स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहायला, तरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. थोडा वेळ शांत बसा, मोबाईल बाजूला ठेवा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच योग्य पद्धतीने जगतोय का? मित्रांनो, नव्याण्णव टक्के लोक आयुष्य योग्य पद्धतीने जगतच नाहीत. ते फक्त दिवस ढकलत असतात. सकाळी उठायचं, कामावर जायचं, जबाबदाऱ्या आहेत म्हणून सगळं करत राहायचं, येणारा ताण, झोप पूर्ण होत नाही आणि पुन्हा तेच तेच तेच. यालाच जीवन म्हणायचं का? बहुतेक लोक म्हणतील, हो, हेच तर जीवन आहे. पण श्रीकृष्ण असं म्हणत नाहीत. ते म्हणतात, जो माणूस विचार न करता जगतो तो जिवंत असतो, पण जागा नसतो. मित्रांनो, लोक चुकीचं जगतात कारण त्यांना कधीच योग्य जगणं शिकवलंच गेलं नाही. लहानपणापासून आपल्याला एकच गोष्ट शिकवली जाते, लोक काय म्हणतील ते बघ, हे करू नको, ते करू नको, समाज काय बोलेल, नातलग काय म्हणतील. आणि हळूहळू आपण स्वतःच ऐकणं बंद करतो. आपल्या मनाचा आवाज दाबून टाकतो. मित्रांनो, जो स्वतःचा आवाज ऐकत नाही तो आयुष्यभर इतरांच्या आवाजावरच नाचत राहतो. आता मी तुम्हाला श्रीकृष्णांनी सांगितलेलं एक वाक्य सांगतो. फक्त एक वाक्य, पण या एका वाक्यात पूर्ण आयुष्य दडलेलं आहे. ते वाक्य आहे, उद्धरेत दात्माना त्मानः. याचा अर्थ काय? स्वतः स्वतःला वर उचल. देव नाही, समाज नाही, नशीब नाही, स्वतः. पण नव्याण्णव टक्के लोक हे वाक्य ऐकतात आणि लगेच विसरतात, कारण हे वाक्य जबाबदारी मागतं आणि माणसाला सगळ्यात जास्त भीती जबाबदारीचीच असते. लोक म्हणतात, माझं नशीब वाईट आहे. पण सत्य काय आहे माहीत आहे का? नशीब नाही, निर्णय वाईट असतात. लोक म्हणतात, माझ्यावर अन्याय झाला. पण सत्य काय आहे? अन्याय नाही, निवड चुकीची असते. मित्रांनो, नव्याण्णव टक्के लोक चुकीचं जगतात कारण ते स्वतःची जबाबदारी स्वतः घेत नाहीत. ते कुणावर तरी दोष टाकतात, कधी देवावर, तर कधी आईवडिलांवर, तर कधी परिस्थितीवर, पण स्वतःकडे कधी बोट दाखवत नाहीत.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःला दोष देतो तो नक्की सुधारतो. जो इतरांना दोष देतो तो त्या जाळ्यातच अडकतो. लोक चुकीचं जगतात कारण ते भीतीत जगतात. अपयशाची भीती असते, लोकांच्या बोलण्याची भीती असते, एकटे पडण्याची भीती असते, समाजाची भीती असते. भीती माणसाला छोटं बनवते. भीतीमुळे माणूस स्वप्न सोडतो आणि नंतर म्हणतो, माझं काही नशीब नाही. नशीब नाही रे भाऊ, हिंमत नव्हती म्हणून तू मागे पडलास. श्रीकृष्ण म्हणतात, भयातून घेतलेला निर्णय कधीच सुख देत नाही. जो माणूस भीतीवर मात करतो तोच खरं आयुष्य जगतो. आता ऐका, हे खूप महत्त्वाचं आहे. नव्याण्णव टक्के लोक तुलना करून जगतात. तो पुढे गेला, ती यशस्वी झाली, त्याचं लग्न चांगलं झालं आणि आपण तिथेच आहोत अजून. मित्रांनो, तुलना म्हणजे आत्महत्येची सुरुवात. कारण तुला कधीच दुसऱ्यासारखं व्हायचं नव्हतं. तुला दुसऱ्यासारखं व्हायचं होतं का? श्रीकृष्ण म्हणतात, दुसऱ्याचा मार्ग पाहणारा कधीच स्वतःची मंजिल गाठत नाही. लोक चुकीचं जगतात कारण ते कर्म टाळतात. ते म्हणतात, देव करेल, वेळ येईल, पण वेळ येत नाही, वेळ आणावा लागतो. गीतेत स्पष्ट सांगितलं आहे, कर्म केल्याशिवाय काहीच बदलत नाही. देव हात पकडतो, पण चालावं मार्ग मात्र स्वतःलाच लागतं. लोक चुकीचं जगतात कारण ते इतरांच्या अप्रुव्हलवर जगतात, त्यांच्या संमतीवर जगतात. लोकांनी मान्य केलं पाहिजे, लोकांनी कौतुक केलं पाहिजे आणि या नादात ते स्वतःला हरवतात. श्रीकृष्ण म्हणतात, स्वतःचा धर्म सोडून दुसऱ्याचा धर्म जगणं हेच सर्वात मोठं दुःख आहे. आता प्रश्न असा आहे, मग योग्य पद्धतीने जगायचं कसं? योग्य जगणं म्हणजे परफेक्ट असणं नाही. योग्य जगणं म्हणजे प्रामाणिक असणं, स्वतःशी खोटं न बोलणं, दररोज स्वतःला विचारणं, मी आज स्वतःला फसवलं का? मी आज भीतीपोटी माघार घेतली का? मी आज माझ्या मनाचा आवाज दाबला का? जो माणूस हे प्रश्न स्वतःला विचारतो तो हळूहळू एक टक्क्यामध्ये येतो. आणि मित्रांनो, तो एक टक्का माणूस वेगळा असतो. तो शांत असतो, तो घाई करत नाही, तो गर्दीचा भाग नसतो, तो स्वतःचा मार्ग स्वतः बनवतो. जर हा व्हिडिओ ऐकून तुमच्या मनात थोडीशी हालचाल झाली असेल तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता.
कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण. आणि जर तुम्हाला खरंच आयुष्य समजून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तो एक टक्का माणूस कसा विचार करतो. जय श्रीकृष्ण.